धाराशिव जिल्ह्याचे खासदार Omraje Nimbalkar यांनी कलेक्टर आणि पोलीस अधिकाऱ्यांना चांगलंच सुनावलंय. तर झालं असं की धाराशिवच्या वरुडा रोडवरती रेल्वेचं काम चालू आहे. सततच्या पावसामुळे मुरुम वाहतूक करणाऱ्या ट्रकमुळे त्या रोडवरती सर्वत्र चिखल झालाय आणि या चिखलाच्या रोडवरून अनेक प्रवाशांना आपली वाहनाची वाट काढत प्रवास करावा लागतो. या चिखलामुळे तिथं अपघात झाल्यामुळे Omraje Nimbalkar यांनी तेथील कंत्राटदार आणि जिल्ह्याचे कलेक्टर एस पी यांना चांगलंच घेरलं. रात्रीच्या वेळेस निंबाळकर स्वतः घटनास्थळी गेले. तिथे कलेक्टर आणि अधिकाऱ्यांना बोलून घेतलं. त्या रोडवरती किती चिखल झालाय, त्या चिखलामुळे किती अपघात होतात हे कलेक्टर आणि अधिकाऱ्यांना दाखवलं आणि लगेचच तो रोड स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायला सांगितलं. याशिवाय जे कंत्राटदार अशा पद्धतीने काम करतात त्यावरती कोणता तरी निर्णय घ्या असं पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं. नेमकं त्या ठिकाणी काय घडलंय, चला सविस्तर पाहू.
कळतंय ना, ह्याच्यानं जाता येत नाही ते, मग दुसऱ्याला जाता येत नाही हे लक्षात येत नाही का? बरं, समजा आपण ह्याचं काय ना काहीतरी सोल्युशन केलं पाहिजे का नाही? कशी घालायची सांगा तरी की. तिथून पुढे जाऊन दाखवा की तुम्ही जाऊन येऊन दाखवा मला कशी घालायची सांगा की.
चिखल आहे.
मग माणसं मारायची वाट बघायला हवं.
आलेच नाही.
पुढून ह्यांचं टिप्पर असते मोठं, जर टिप्पर जर आलं
रोड नाही, स्लिप होते.
ब्रेक लागते का इथे? गाड्या काय चालायची? अरे पण बंद कर ना, ज्या दिवशी पाऊस आहे थांब ना जरा. काय एवढं तुझं काय हम्म. म्हणजे माणसं मेल तर चालते, पण तुझं काम करायचंय का?
ओय, पाणी मारले दो दो तीन टँकर बंगला.
ही जर गाडी आली, ह्याला ब्रेक जर नाही लागलं तर नीट आपल्या अंगावर येते. कलेक्टर साहेब, हे रेल्वेचा रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे ना, तुम्ही त्या रस्त्याला या ना, ब- बघा काय अवस्था झाली. सगळा चिखल झाला आणि पाऊस पडलाय, इतक्या गाड्या स्लिप झाल्या. चार वरुड्याला नाही घ्यायचं काम चालू. रे नालायक लोक, ह्यांना एवढंही कळत नाही की बाबा हे रस्ता खराब. नाही नाही, त्यांना थांबवायला लावा साहेब, ते त्यांना पहिल्यांदा रस्ता धुवून काढायला लावा. बाबा, मरल ना साहेब माणूस कोणतरी. आणि बघा की तुम्ही एकदा जाऊन ये की त्या रस्त्याने.
तो आपला उपळा रोड आहे तो पण असा झाला.
मग ह्यांचा लाड कशाला करायला लावा?
हम्म.
त्यांना हे काम चालू करायचं द्यायचं नाही बघा, सांगतो पी I साहेब
हा ते पाणी मारून घेऊन येतो काढून.
नाही नाही ही पाणी मारून हे असलं जर मरल ना साहेब कोणतरी माणूस.
आता एक झालंय तिथं.
आता तीन चार तुम्ही ह्या रस्त्याने जा, ह्याच्यापर्यंत जावा की वरुड्यापर्यंत, तीन चार गाड्या दिसतील.
साहेब, आम्ही इथं दररोज आम्ही वागतो, पण ह्या साहेबाला पूर्वीला साहेब, त्या साहेबाला विचारतो, त्यांची मी शूटिंग काढलेली आहे स्वतः.
हा हा
आता माझी मुलगी लहान मुलगी आहे, दोन वर्ष तीन वर्ष मुलगी आहे माझी, तिला दाखवून न्यायची
आता तर
माझीच गाडी स्किड झाली.
मला.
आता तर धुवून घेऊ ना.
नाही दोन घ्या, पण ह्यांना काम करू देऊ नका. अजून टिप्पर चालू आहे, आता बंद करून आलो मी तिकडून.
हा
वरुड्यात बरं कसं आहे, ही बोलून जर लोडिंगची गाडी आली ना ब्रेकच लागत नाही याच्यावर, नीट येते.
नाही नाही, रात्रीला लोक काय होतात ना. नाही रा अहो मोटरसायकलवाल्यांनी काय करायचं, फोर व्हीलर तर ठीक आहे सोयी.
हम्म. आता मी येताना तीन चार गाड्या गेल्या तर त्या कोपऱ्यावरच बसली ती बाहेर
मोटरसायकल आले तर पूर्ण
गेले ना.
अहो तुमच्याकडं एखादी गाडी नाही काय रोडवर चिखल काढण्यासाठी? हा मग करा ना, करा. कुठं आहे ते? ते पाणी टाकून नाही निघत, ते पाणी टाकून नाही निघत.
पाणी टाकून जास्त म्हणा.
पाठवा ना हो, पाठवा ग्रेडर कुठे पाठवा. मी इथंच आहे तुमच्या त्या तुमचे जे हे हेडक्वार्टर आहे ना तिथेच आहे. खासदार साहेबाचं सामने पाठवा. कुठे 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 काढा पटकन बाहेर.
पाऊस पडल्यावर थोडं थांबावं, समजा थोडं रान हडकल्यावर पुन्हा करावं, काय फरक पडायला का? चार दिवसानं काय जीव होईल का? समजा करायचं काम मधले करावे काम. त्यांना तुम्ही बंद करायला लावा फक्त. ही रस्ता क्लिअर झाल्याशिवाय त्यांना चालू करू देऊ नका. त्यांचं चालूच पुन्हा लगेच.
कुठे मशीन येते का नाही तुमची? अरे बोलवा हो बाहेर. काय तर लावलं तुम्ही, आपलं पळून गेले म्हणजे. अरे मी आहे हो इथं, पाठवा गाडी तुमची कुठे.
आपण जाऊ. ही बघा काय परिस्थिती आहे.
हो, पाहिलं मी आता लक्षात.
ही काहीच नाही. इथून पुढे जावं तुम्ही त्या कोपऱ्याला.
नाही, आज मला इथंच जाणं होतं, रस्त्यातच जाणं.
अहो, त्या कोपऱ्याला तर अशी परिस्थिती आहे की गाडी पुढे निघत नाही आपली कुठे बरी जीव घेतील कोणाला तर चालेल, पण ह्यांना सांगा ना सगळ्यांना, हे असं करू नका ना म्हणून.
बाबा
बाबा.
आणि ह्यांना बाहेर वाहन काढू देऊ नका. पहिल्यांदा ही रस्ता मला फक्त वाहन बाहेर काढू देऊ नका. नाही कसलीच गाडी कंट्रोल होत नाही साहेब, कुठलीच गाडी कंट्रोल नाही.
आता झालेत गाड्या. नाही, माझी गाडी मी तुमच्या फोनमुळे घाई घाई आलो ना, माझी गाडी स्लिप झाली.
हा, तिथे पलीकडल्या
तिथून पलीकडच्या कॉर्नरला माझीच गाडी स्लिप झाली.
आणि ह्याच्यात अजून भीती काय आहे, ही टंपर आहे तर मोठ्या वेटचे, ही जर नाही कंट्रोल झाली तर कोणाच्या गाडीवर येणार आहे
हो, बरोबर आहे.
आणि आता मी येताना दोन तीन गाड्या होत्या बघा उभ्या. त्या कोपऱ्याला एक होती स्कॉर्पिओ खाली गेलेली, एक लक्झरी गेली परवा त्याच रस्त्यानं खाली.
हो हो
एवढं करा बघा साहेब तुम्ही, ह्यांना ह्यांना फक्त
हो
बरोबर.
ह्यांना चालू करू देऊ नका, ही पहिल्यांदा साफ करून घ्या म्हणून.
नाही नाही, सांग सांगतो तुम्ही. नाही, साफ करून पण बंद केलं होतं का?
हा, नाही थोडे दिवस थांबा ना म्हणा, पाहू उघडल्यावर करा ना म्हणा.
हो हो हो. नाही, असं आता चिखलामध्ये काय करणार आहे?
एवढं का हो ना,
चिखलच दुसऱ्याचं काम.
हो, येस
त्याच्यावर काय ऍक्शन घेता तिथे बघा, घ्या तरी तेवढं.
करतो करतो.
Yes yes yes.
P I साहेब तुम्ही बी.
हो सर, हो सर, करतो.
धाराशिव जिल्ह्याचे खासदार Omraje Nimbalkar यांच्या दोन दिवसा अगोदर आमदार आणि मंत्री असलेले नितेश राणे यांच्याबरोबर वाद झाला होता. नितेश राणे म्हणाले होते, धाराशिव जिल्ह्यामध्ये पुढच्या वेळेस खासदार आणि आमदार महायुतीचाच असेल, म्हणजे भाजपचा असेल. याशिवाय महायुती सरकार सोडून विरोधी पक्षामधील कोणताही आमदार असो किंवा खासदार असो त्यांना आम्ही निधी देत नाही, हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. यावरती Omraje Nimbalkar म्हणाले होते, धाराशिव जिल्ह्यामध्ये नितेश राणे यांनी काही दिवस इथे येऊन राहावं, म्हणजे त्यांना लोकांच्या समस्या कळतील. आणि बरं झालं नितेश राणे यांनी स्पष्टपणे सांगितलं, महायुती सरकारने विरोधी पक्ष आमदाराचे आणि खासदाराचे निधी अडवलेत.